मी पण जोरात हळूहळू पुच्चीचे ओठ फाकवत जिभेने पुच्ची खोदत चाटू लागलो. त्या जोरात श्वास सोडत माझ्या डोक्यात बोट फिरवत केस ओढून पुच्ची चोखून घेऊ लागल्या. मी मध्ये मध्ये हाताने गांड दाबत दाबत बॉल पण चोळत पोटावर हात फिरवून कुरवाळत गोंजारत होतो त्यांच्या शरीराला. कसे आहात मित्रमैत्रिणींनो? मी एक 24 वर्षाचा सेक्सी छान हॉट मुलगा आहे. मी कोल्हापूर, सांगली, बेळगाव जवळचा राहणारा आहे. माझा लवडा मस्त जाडजूड 6.7 अधिक इंच आहे. मी आज जी गोष्ट सांगणार आहे ती एका सरकारी ऑफिस बाईसोबत आणि माझ्यामध्ये घडलेली सेक्सची गोष्ट आहे. त्या मॅडमचं वय साधारण 39 ते 40च्या आसपास असेल. अंगाने मस्त भरगच्च अशा होत्या. 38 36 40 असेल त्यांची फिगर. त्यांची गांड जाम मस्त भरलेली होती. चालताना मस्त वर खाली हैंदकळत चालत होती. बघूनच कुणाच्याही लवड्याला पाणी सुटेल रिकमचं. त्यांचे स्तन तर विचारू नका, इतके मस्त आणि टणटणीत की बघूनच तोंडाला पाणी सुटले आणि जीभ बाहेर निघेल आपोआप. तर झाले असे की माझी काही डॉक्युमेंट काढायच्या संदर्भात मला त्यांच्या ऑफिस का जावं लागत होत काही दिवस. त्यात त्यांची चांगली ओळख झाली आणि त्यांनी माझ्याबद्दल सगळी विचारणा करून मला डॉक्युमेंटसाठी खूप मदत केली. मीही खूप खुश होतो त्यामुळे. तुम्हाला तर माहीतच आहे, सरकारी काम करून घ्यायला पैसे द्यावेच लागतात. पण त्यांनी काहीच बोलणं काढलं नाही. म्हणून मी त्यांना एके दिवशी म्हणालो, मॅडम तुम्ही खूप मदत केली मला आणि माझे डॉक्युमेंट पटकन मिळाले. त्यांना म्हणालो, मी विचारानं योग्य वाटत नाही, तरी पण मॅडम तुमची प्रोसेसिंग फी वगैरे किती आहे सांगा, कारण तुमच्या मदतीने मला खूप लवकर सगळी डॉक्युमेंट मिळाली, त्याबद्दल खूप आभारी आहे. त्या म्हणाल्या, अरे असं काही नाही, तू छान राहा, तुझं काम झालं की मग पार्टी दे किंवा एक कॅडबरी चॉकलेट आणून दे, तेवढे एक मित्र मैत्रीण समजून. मी म्हणालो, हो नक्की मॅडम, आणि जर काही तुम्हाला माझ्याकडून मदत लागली तर नक्की सांगा मला. त्यावर मी त्यांना चॉकलेट घेऊन देईल. आणि जाताना त्या म्हणाल्या, ऐक, जर तुला काही काम नसेल तर माझ्यासोबत चल, माझी सरकारी कामानिमित्त मीटिंग आहे, तेवढाच तुला फिरून आल्यासारखं होईल बाहेर. मी पण पटकन हो म्हणालो आणि आम्ही त्यांच्या गाडीने शनिवारी निघालो. आम्ही वेळेत त्यांच्या मीटिंगच्या ठिकाणी पोहोचलो आणि त्या मीटिंग करून दुपारी 3 वाजता बाहेर आल्या. मी तोपर्यंत इकडं तिकडं सरकारी कार्यालयाच्या परिसरात फिरत होतो. त्या आल्यावर त्यांनी मला कॉल केला. मी म्हणालो, इथंच आहे, आलो. त्यावर मग त्या म्हणाल्या, काम तर झालं आहे आता, जर तुला काही काम नसेल तर फिरून येऊ कास, पण मला सुट्टीच आहे 2 दिवस. त्यावर मी म्हणालो, मॅडम मला तर सुट्टी आहेत आता ॲडमिशन होईपर्यंत.
मला चालेल आणि खूप आवडेल फिरायला. त्यावर त्यांनी घरी कॉल करून सांगितलं काहीतर आणि आम्ही एक हिल स्टेशनला आलो. संध्याकाळी आम्ही एका मस्त हॉटेल म्हणजे रिसॉर्टचं म्हणा तिथं थांबलो. मला सांगावं वाटत माझ्याकडे जास्त पैसे नव्हते, पण त्या सरकारी ऑफिसर असल्यामुळं सगळं त्या खर्च करत होत्या. आता आम्ही एका मित्र मैत्रीण सारखं खुललो होतो. गाडीतून येत असताना त्यांनी माझ्या कॉलेज लाईफबद्दल, गर्लफ्रेंडबद्दल सगळं विचारलं आणि त्या म्हणाल्या, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा एलएसए करत जा, फक्त करिअर करिअर करायचं नाही, बाकी पण सगळं एलएसए करत करिअर करायचं. आता आम्ही रात्री मस्त बाहेर बसून बर पीत पीत गप्पा मारत होतो. त्या खूप वाईल्ड झाल्या होत्या आणि आम्ही आता एकमेकांच्या गळ्यात हात घालून मस्त ताऱ्यांकडे बघत गप्पा मारत बिअर पीत होतो. मला आता कसंतरीच होत होत. त्यांच्या त्या भरगच्च शरीर मला अंगावर घासत होत. माझा लवडा जाम ताठला होता. त्या म्हणाल्या, अरे इतकं वाटून घेऊ नको, हातानं बिनधास्त ॲडजस्ट कर तुझं सामान, म्हणून हसत हसत माझ्या गालावर किस केला आणि माझ्या लवड्याला घट दाबत मला घट मिठी मारली. मी त्यांच्या तोंडात तोंड घालून किस करू लागलो. त्या जोमान माझ्या तोंडात जीभ घालून चोखून काढू लागल्या. मी हातानं त्यांच्या पाठीला कुरवाळत त्यांच्या डेरेदार पोटावर हात फिरवत त्यांच्या खोल बेंबीला बोट घालून हलवत होतो. त्या म्हणल्या, बेबी तुला तर माहीतच आहे आपण का आलो आहे इकडे, सो आता मनसोक्त एलएसए कर माझ्यासोबत. मला त्यांनी गाडीमध्येच सगळं खुलून सांगितलं होतं. त्या माझ्या डोक्यात बोट फिरवत मस्त स्मूच करत माझा लवडा चोळत होत्या. मी त्यांचे स्तन वरूनच दाबत दाबत मानेवर, गालावर, कानाजवळ माझे गरम गरम श्वास फुंकत किस करत त्यांना कुरवाळत गोंजारत होतो. त्यांनी हळूच ब्लाऊज उघडून माझ्या तोंडात त्यांचा स्तन घालून चोखून घेऊ लागल्या. त्यांचा मस्त टणटणीत बॉल माझ्या तोंडात घेऊन चोखून दाबून पिळून काढू लागलो. त्यांच्या तोंडातून कामवासनेने सित्कार निघत होते. त्या माझ्या केसात बोट घालून अजून केस ओढून ओढून माझ डोकं बॉलवर दाबून चोखून घेऊ लागल्या. आता एका हातानं माझा लवडा बाहेर काढून हलवत हलवत आम्ही मध्ये मध्ये बिअरचं घोट तोंडात घेऊन एकमेकांना पाजत किस पण करत होतो. आता मी हळूच त्यांच्या साडीत हात घालून त्यांच्या मस्त भरीव मांड्या कुरवाळत चोळू लागलो. त्यांच्या पॅन्टीत हात घालून त्यांची मासल फुगीर पुच्ची चोळत चोळत किस करू लागलो. मध्येच बोटाने त्यांच्या पुच्छीला दाबून घुसळत त्यांच्या मदन दाण्याला जोरान दाबून हलवत होतो. असंच करत करत त्या जोरात माझ्या तोंडात तोंड घालून चोखून काढत होत्या. त्या आवेशात जोरान दाबून हलवत लवडा चोळत चोळत किस करू लागलो एकमेकांना. आता आम्ही जाम गरम झालो होतो. आम्ही आता पटकन एकमेकांना सांभाळत खांद्यावर हात ठेवून आमच्या रूममध्ये आलो. दरवाजा बंद करून एकमेकांना जोरात घट्ट मिठीत घेऊन चोखून काढू लागलो. माझे हात त्यांच्या डेरेदार गांडीला जोरात दाबत कुस्करत कुस्करा करण्यात व्यस्त होते.
त्या माझ्या केसात हात घालून कुरवाळत माझ्या तोंडात तोंड घालून जीभ घालून चोखून काढत होत्या. आता मी त्यांचे गरगरीत स्तन चोळत त्यांना नागड करू लागलो. त्याही माझ्या तोंडात तोंड घालून कपडे काढू लागल्या. आता माझा ताठलेला 6.7 अधिकच लवडा टणटण उड्या मारत खुला झालेला आणि डोलत होता. माझा लवडा चौकलेटी मस्त जाडजूड आहे आणि ताटल्यावर सुपाडा मस्त बाहेर येतो अर्धा. त्याला बागूनच त्यांच्या तोंडाला पाणी सुटलं. त्या सरळ खाली बसून त्याला चोळत हलवत पटकन तोंडात घेऊन चोखून काढू लागल्या. जेव्हा त्यांनी माझा लवडा तोंडात घेतला तेव्हा त्यांच्या तोंडातल्या गरमीने आणि चोखतेल्या आवेशान मला अंगावर जणू शहारे येऊ लागले. माझ पूर्ण अंग थरथरत होत कामवासनेने. आहा आहा ओघ. मी माझे हात त्यांच्या रेशमी केसांत फिरवत त्यांच्या डोकीला धरून तोंडात लवडा आत बाहेर करत चोखून घेत होतो. आता त्यांना तसाच उभा करून मी परत जोरात स्मूच करत त्यांच्या त्या भरगच्च फिगरला निरखून पाहत होतो. त्यांच्या भरीव मांसल मांड्या, त्यांचे ते जबरदस्त टणटणीत बॉल आणि त्यांचे ते डेरेदार पोट आणि खोल बेंबी, आह अगदी कामदेवीच. आणि ती मस्त गरगरीत भरीव मांसल भरगच्च गांड आणि त्याखाली बनलेल्या गांडीच्या चंद्रकोऱ्या बघताच वेड्यासारखं त्यांना चाटू लागलो. खाली बसून त्यांच्या गांडीला दाबत कुरवाळत तर कधी बॉलना गोंजारत दाबत निप्पलना कुस्करत त्यांच्या मांड्या चोखू लागलो. मांड्या आतल्या बाजून चोखत चोखत आता त्यांच्या पुच्चीवर आलो. त्यांच्या पुच्चीतन मस्त असा बेधक करणारा कमरसाचा मस्त वास येत होता, जो माझ्या डोक्यात शिरून मला बेभान यायला भाग पाडत होता. आता मी हळूच त्यांच्या फुगीर पुच्चीवर चापकान जिभेने एक चापट मारली. त्या जोरान माझ डोकं धरून पुच्चीवर दाबू लागल्या. आता मी पण जोरात हळूहळू पुच्चीचे ओठ फाकवत जिभेने पुच्ची खोदत चाटू लागलो. त्या जोरात श्वास सोडत माझ्या डोक्यात बोट फिरवत केस ओढून पुच्ची चोखून घेऊ लागल्या. मी मध्ये मध्ये हाताने गांड दाबत दाबत बॉल पण चोळत पोटावर हात फिरवून कुरवाळत गोंजारत होतो त्यांच्या शरीराला. आहा आहा येस my dear, आहा आहा असे सित्कार घुमू लागले. आता तसाच त्यांना बेडवर झोपवून परत पुच्ची चाटू लागलो. त्यांच्या पुच्छीमध्ये पूर्ण जीभ घालून मस्त आतून फडफडवत चांगलं आतून छापून चोखून चोखून शेकून काढत होतो मॅडमची पुच्चीला. आता त्यांनी जोरात मला अंगावर ओढून घेत स्मूच करत खालून लवडा पुच्चीवर घासत अंगावर अंग घुसलवून घेऊ लागल्या. आता मी पटकन बाजूला ठेवलेला कंडोम घेऊन त्यांना दिला आणि बॉल चोळत चोखत बसलो. त्यांनी पटकन कंडोम लावला आणि माझा लवडा मिशनरी पोजमध्ये पुच्चीवर सेट करत खालून गांड उचलून इशारा केला. मी पण कच कच करत गांड हलवत कचाकच कचाकच झवायला लागलो.
त्या खालून गांड उचलून मला प्रतिसाद देत मला अंगावर ओढून अंग घासत तोंडात जीभ घालून चोखून काढत झवून घेत होत्या. आह घो येस येस डिअर आह. आता आम्ही जोरजोरात झवाझवी करत मस्तीत आनंद घेत होतो. त्यामध्येच गडबडीत मला खाली घेऊन माझ्या अंगावर चढून मला झवत होत्या. त्यांचे बॉल टणटण उड्या मारत हिंदकळत छप छप पट थप आवाज करत होते. आमच्या अंगाच्या आवाजाने आणि कामोत्तेजित हुंकारांनी पूर्ण रूम वासनामय बनला होता. त्यांचे रेशमी मोकळे सोडलेले केस त्यांच्या बॉलवर माझ्या अंगावर झुकून मला गुदगुल्या करत होते आणि अजून काम वासना भडकवत होते दोघांच्या मध्ये. आता त्या मला मिठी मारून एका लयीत माझा लवडा सुपाडा फक्त पुच्छीत राहील एवढा बाहेर काढून परत जोरात आपली गांड माझ्या अंगावर आपटत पूर्ण लवडा पुच्छीत आत बाहेर करून जवत होत्या. आम्ही जाम एकमेकांत कामवासनेने व्याकुळ होऊन एकमेकांना झवून काढत होतो. आता त्या मला अंगाखाली घेऊन जोरात घट्ट मिठी मारून तसाच स्मूच करत होत्या. sexyhotboy14369@gmail.com. त्यांचं अंग पूर्ण थरथरत होत वासनेन मी पटकन त्यांना खाली अंगाखाली घेऊन परत जोरात जोमान जवून काढू लागलो. आता आम्ही घट्ट मिठी मारून कमवसानेच पाणी सोडू लागलो. त्यांचं अंग थरथरत माझ्या अंगाखाली रगडून निघत होत. त्या मला जोरात घट्ट मिठीत पकडून स्मूच करत माझ्या लवड्याला त्यांच्या कामरसाने अंघोळ घालत होत्या. गरम कामरसाने माझ्या लवड्याला पुच्छीन फडफडवत चांगलाच रगडून शेकून काढत होत्या पुचीने आतल्या आत. मला पण कंट्रोल नाही होऊ शकत आणि मीही पूर्ण लवडा जोरात पुच्छीत घालून घट्ट मिठी मारत कामरसाने पुच्छीला झटके देत भरून काढलं. तसंच आम्ही नागड थोडा वेळ एकमेकांना मिठीत पकडून होऊन राहिलो. तर कशी वाटली आमची झवाझवी नक्की कळवा. अशा नवनवीन कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.